झेनो हेल्थ आता नाशिकमध्ये, दर्जेदार औषध, मोठी बचत आणि घरपोच सेवा. मुंबई आणि पुण्याच्या विश्वासार्ह फार्मसी चेनपैकी एक असलेली झेनो हेल्थ आता नाशिकमध्येही दाखल झाली आहे. IIT बॉम्बेच्या माजी विद्यार्थ्यांनी स्थापन केलेल्या या चेनमार्फत नाशिककरांना औषधांवर 60% पर्यंत बचत मिळणार असून दर्जेदार औषधे आता परवडणाऱ्या दरात आणि घरीच उपलब्ध होणार आहे. गेल्या 8 वर्षात 30 लाखांहून अधिक ग्राहकांना 1000 कोटींहून अधिक बचत करून देणाऱ्या झेनो हेल्थने नाशिकमध्ये सुरुवातीला काही स्टोअर्स सुरू केली असून पुढील 12 ते 18 महिन्यात 30 स्टोअर्स उघडण्याचं लक्ष्य आहे. झेनो हेल्थचे CEO Siddharth Gadia यांनी सांगितले की, झेनो ही आरोग्य सेवेचे लोकशाहीकरण करणारी चळवळ आहे. नाशिकमधील नागरिकांना आता एकाच ठिकाणी अस्सल औषधे मोठ्या बचतीसह आणि घरपोच मिळतील. झेनो हेल्थचे औषधे थेट टॉप उत्पादकांकडून घेतले जातात, त्यामुळे कोणत्याही मध्यस्थांशिवाय ग्राहकांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे किमतीत बचत होत असून गुणवत्ता कायम राखली जाते. याशिवाय मोफत आणि जलद डिलिव्हरी, फोन कॉल या ॲपद्वारे ऑर्डरची सुविधा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सेवा ही झेनोची वैशिष्ट्य आहे. झेनो हेल्थचे CEO Girish Agarwal यांनी सांगितले की, क्रॉनिक आजारांसाठी महागड्या औषधांच्या खर्चामुळे नागरिक त्रस्त आहे. आमचा उद्देश म्हणजे त्यांना विश्वासार्ह औषधे सुलभ दरात उपलब्ध करून देणे. झेनोच्या या उपक्रमामुळे नाशिकमध्ये 100हून अधिक लायसन्सधारक फार्मासिस्टसाठी रोजगार संधी देखील निर्माण होणार आहे. अधिक माहितीसाठी किंवा ऑर्डरसाठी झेनो हेल्थ ॲप डाउनलोड करा अथवा स्थानिक झेनो स्टोअरला भेट द्या.
माझं नाव रोहन कांबळे आणि मी झेनो हेल्थशी जवळपास गेले 5 वर्ष जोडलेलो आहे आणि माझा रोल ॲज अ डायरेक्टर, आमचे जे मेडिसिन्स बनवून आणण्याचं काम आहे ते माझा रोल आहे. मेडिसिन कारखान्यामधनं म्हणजे मॅन्युफॅक्चरर्सकडनं इंडियाच्या बनवून आणण्याचं काम आहे माझं. झेनो हेल्थ ही संस्था 2017 रोजी सुरुवात केली आमच्या फाउंडर्सने, गिरीश अगरवाल आणि सिद्धार्थ गाडिया. हे दोघेही IIT मुंबईचे 2009चे बॅचचे पासआउट आहेत. झेनो हेल्थ सुरू करण्यासाठी आमचं एकच इंटेंट होतं. ज्यावेळेस आम्ही झेनो हेल्थ सुरुवात केली त्यावेळेस जी मेडिसिन कॉस्ट आहे लोकांची, जी एक्झॉर्बिटंट आहे, ती कमी करण्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलं आणि झेनो हेल्थची स्थापना केली. आता सध्या मुंबई आणि पुण्यांना पकडून, या दोन शहरांना पकडून जवळपास आम्ही 200 दुकानं ओपन केली आहेत आणि या 200 दुकानांपासून आम्ही जवळपास 30 लाखांना गेल्या 8 वर्षात सर्व केलं आहे आणि जवळपास 1000 कोटीची बचतही केली आहे. आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत. नाशिकमध्ये जेल रोड आणि बॉयकॉट रोड ह्या रोड्सवरती आमचे दोन पहिली दुकानं उघडत आहेत आणि येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आम्हाला 30 नवीन दुकानं झेनो हेल्थची नाशिकमध्येही उपलब्ध करून द्यायची आहे.
पहले आपका नाम बताइए.
मेरा नाम गिरीश अग्रवाल है. मैं झेनो हेल्थ का one of the two founders हूँ. IIT Bombay 2009 batch graduate. हमने झेनो हेल्थ की जर्नी शुरू की 2017 में मुंबई सिटी से, जब हमने वहाँ हमारा पहला स्टोर खोला और उसका एक ही उद्देश्य था कि हमको हमारी जर्नी में ये दिखाई दिया कि दवाइयों की कीमत जो है, जो 100 रुपये की दवाई है वो एक्चुअली बनती 10 रुपये में है, पर हमको मिलती 100 रुपये में, जिसकी ज़रूरत नहीं है. जिसकी वजह से आज बहुत सारे लोग जो अफोर्ड कर सकते हो या ना कर सकते हो, बट 10 गुना कीमत दे रहे हैं, राइट? तो इस प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए झेनो हेल्थ की शुरुआत हुई, जहां हम पेशेंट आता है अपना पर्चा लेके, हम उनको एक्सप्लेन करते हैं कि भाई, ये जो आपकी दवाई है वो उसका ब्रांड नेम लिखा हुआ है, पर हम आपको सेम दवाई जिसका जो उसका केमिकल सॉल्ट है उस नाम से 60 to 70% saving पर दे सकते हैं, अवेलेबल है आपके लिए. एंड वो चॉइस जो है वो कस्टमर और पेशेंट के पास अवेलेबल है कि उनका चॉइस है, वो लेना चाहते हैं. तो इस मिशन से शुरुआत की हमने. मुंबई और पुणे में आज 8 साल की जर्नी हमने कंप्लीट कर ली है. अप्रॉक्सीमेटली 200 हमारे मेडिकल स्टोर्स हैं. हमारा ई कॉमर्स ऐप है जो पूरे इंडिया में 23,000 पिन कोड्स में ये सेम सर्विस प्रोवाइड करता है. और अब हम जैसे जैसे एक्सपैंड कर रहे हैं, नासिक हमारा बहुत दिनों से हमारी इच्छा थी कि नासिक में भी हम आए. नासिक में अब हम 30 स्टोर्स के साथ नासिक में आ रहे हैं और हमारी नासिक की शुरुआत परसों हो रही है, जब हम हमारे दो स्टोर्स जेल रोड और बिटको पॉइंट से लॉन्च कर रहे हैं, जहां पर ये सेम सुविधा जो हम मुंबई पुणे में स्टोर्स के थ्रू देते हैं, प्लस पैन इंडिया ऐप के थ्रू देते हैं, ये सेम सुविधा नासिक में अवेलेबल होगी with free home delivery, with no questions asked return policy and up to 60% savings on prescription.
That is for sleep purpose.
Okay. Okay.
So what are the